नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी,
नमस्कार. नमस्कार.
या जेवायला.
जेवायला या.
हा काय ग मग आज
आज मुगाची डाळ आहे.
मुगाची डाळ आहे पा आज जेवायला.
त्याला आमच्याकडे सातळ डाळ बी म्हणते.
हा, सातळी डाळ बी म्हणते.
हा,
सातळी डाळीत दोन तीन डाळी राहते ना मग.
हा.
मग हे मुगाची डाळ आहे ना ग निसती?
नाही नाही, मुगाचीच राहते इथं.
याला सातळ डाळ म्हणते.
सातळ डाळ.
हा,
हा
तर सातळ डाळ आहे बापा जेवायला आज.
हा, हे बा
डोळावाशी भुकटा आहे,
हा अजून काय आहे?
डोळावाशी भुकटा आहे आणि दुपारच्या आंब्याच्या कैऱ्या आहे बघा.
कांद्याची कैरी आहे.
आजचा व्हिडिओ काढायचा विषय असा आहे की मला दोन माया कस काय,
<laughs>
ते आता मला काय माहित बाई.
सोनूच्या मम्मीला दोन दोन सासा कस काय, कस काय मा सांग बरं.
आता पहिले लोक दोन दोन बायका करीत होते, जसं की आलं की.
काय आलं की ताव पोरी लय होते आहे ना,
हा, आता पोरी भेटत होत्या. आता पाहिल्यास तर याला भेटत नाही, तीस तीस वर्षाची वय झाली त्यालाच तर नाही भेटू राहिल्या.
हे लय मोठं मॅटर होईल हे, पोरीच नाही भेटाना.
हा हा, आता पोरीच भेटा ना.
हो खरंच आहे.
पहिले करीत होते दोन दोन तीन तीन चार चार.
तर माय सविस्तर सांगन तुम्हाला की माय बापाला दोन बायका कस काय.
हा,
त्याच्या अगोदर एकदा जेवायला काय काय पाहून घ्या. डाळ अशी पाय कोरडी डाळ, त्याला सातळी डाळ म्हणते.
मुगाची, हा,
ही डोळीवाशा भुकट्याची चटणी आहे,
कारलं आहे.
कारलं आहे, चिऱ्या आहे आणि
काकडी आहे, कांदा आहे.
ही चिंच आहे पहा कारल्यातली, आणि ह्या आली आपली चपाती. तर ताटं वाढून घ्या तुम्ही जास्त्याचे आणि जेवायला लागा.
हा, असा मेनू. हा,
तर मा कस काय दोन माय आहे मला सांग बरं.
अरे भाऊ, आता खरं सांगू का?
खरं खरं सांग.
खरंच सांग ना बापा, खोटं नको
हा,
आता मी पटत नव्हते म्हणून दुसरी बायको केली.
सांगू.
बाई
नाही ना ग मा.
हा भाऊ,
काय आहे मंडळी, मी किती वर्षांनी व्हायले लग्नाच्या नंतर?
मग लग्न लहानपणीच होईल होतं, तू वहिले दहा वर्षानंतर.
बापरे,
तो लग्न कितव्या वर्षी झालतं?
मला कळतच नाही का.
पंधरा वर्ष वगैरे असन का तू?
नाही नाही, दहा एक वर्षाची असं.
नाही ना मा,
हा हा, भक्तिवाणी असं ज्यादा नव्हते म्हणून तर कटकटच झाली ती.
दहाव्या वर्षीच लग्न झालं तो.
हा, लहानपणी
तुला तो लग्न आठवतच नाही.
एवढं नाही कळत ना, म्हणून तर
अरे देवा, हे मला बी माहित नव्हतं बरं का मंडळी.
म्हणून तर कटकट झाली, नाही तर मग कशाला झाली असती.
बरं, तर मग मी किती वर्षांनी झालो म्हणलं तो?
मग लग्न झाल्यावर नऊ दहा वर्षांना.
मी असं ऐकलं की बारा वर्षांनी झालतो म्हणून.
हा, दहा बारा वर्षांनाच व्हायला असं ना, तितकं ध्यानात नाही. अरे मागली मा केल्यावर तू चार वर्षांना
पो तर मग दुसरं लग्न माझ्या बापान किती वर्षांनी केलं तर?
तुमचं पहिलं लग्न झाल्यावर
सात आठ वर्षांनी केला ना, आठ एक वर्षांनी.
अच्छा, तर मग मै आजी सांगत होती की लेकरू बाळ होत नव्हतं म्हणून दुसरी बायको
आणि बरोबर बारा.
मग आता निमित्त लावणं आहे ते.
केलती.
मै
अच्छा,
हा,
कुठं वय गेली होती, पण निमित्त लावणं होतं ती बायको करायचं.
खरं कारण तर हेच होतं की तू पटत नव्हती.
हा, पटत नव्हती त्याच्यामुळेच केलं असं काही.
पण मग
तर माय बापाला पटत नव्हती का माय आजीला?
त्या बापाला पटत नव्हते, तो आजी दाड होती ती बरोबर वागीत नव्हती.
भांडणं करायचे तुम्ही दोघी.
हा, मी नीट तिकडेच राहायचं माहेराला.
अरे देवा. आणि मग तू माहेराला असताना दुसरं लग्न केलं का तू इथंच होती?
हा, नाही, मा- मा- मी माहेरला असताना केलं.
माहेरला असताना.
अच्छा. तर मंडळी मला बी खरंच माहीत नव्हतं. मी समजायचो की लेकरू बाळ होत नव्हतं, मग लेकरासाठी दुसरी माय केली.
नाही नाही, लेकरं होत होते पण अं, केली म्हणून.
मला सांगेल, मी सांगू पुढचं आत्याचं.
सांग सांग.
आत्या काय म्हणे, मी तिकडं होते, मग तो सासूल करून आणलं म्हणे. मग नंतर त्याच्या वडिलाला कळालं आईच्या, मग ते टेम्पो भरून घेऊन आले होते म्हणते इथं.
मायचे मायबाप
हा
हा
की दुसरं लग्न कसं काय केलं?
हा असं.
हा, पण लोकांनी समजून समजून जाऊ द्या, एक वर्ग झालं संसार झाला तिचा.
हा, आणि ती बी राहीन आणि ही बी राहीन असं म्हणे.
अच्छा
दोघी करते ना खाते.
अच्छा.
मी तर राहिले नसते बरं बाई असं, मी तर खाल्लंच नसतं ना, खाऊ बी दिलं नसतं बाई आत्या.
तू नसती राहिली पण मग मला राहणंच पडन, बापा कुठं काही खाल्लं नाही ना.
असं आहे मंडळी, हे कारण आहे की मला दोन आई आहे. आता त्याच्यानंतरचा पुढचा भाग आहे का महत्त्वाचा आहे. झाला असं की दुसरी आई केल्यानंतर मग मुलं कोणाला किती झाले ते सांगा.
मलाच झाले
<laughs>
दोन मुलं झाले, एक मुलगी झाली.
मला नणंद बी होती एक माझ्या वयची.
हा, आमची एक बहीण वारलेली आहे लग्न झाल्यानंतर.
हा, याचे दोघांचे एकाच महिन्यात लग्न व्हायला होते बहीण भावंडाचे.
हा हा, एकच महिनाच फरक होता आमच्या लग्नात.
हा, काय झालं तर सोनूची मम्मी माझ्या बहिणीच लग्नाला आलती.
तेव्हा मी लयच भारी दिसत होते.
हा, तर मग मला आवडली.
हा,
मग ह्याच मायला सांगितलं म्या, मै काही कोणापुढे हिंमत नव्हती होत.
हा,
म्या म्हणलं मला या पोरीशी लग्न करायचं.
पोरगी म्हणत असते का
मग काय म्हणायचं मॅडम का?
पोरगीच म्हणला.
शिवकन्या?
अच्छा, तर हिच्याशी लग्न करायचं. तर मग ह्या मायनं हिच्या मायला सांगितलं आहे ना.
हा, लग्नाला आली तर सोयरीकच जमून गेली.
हा, आणि हिच्या मायला काही वावर नव्हतं तर.
नाही, माझ्या मम्मीला वावर नव्हतं बरं का, पण जेव्हा मला इथं दिलं ना तेव्हा मम्मीला वाटायचं बाई पोरगी किती श्रीमंत घरात गेली की तिला एकटीला चार एकर वावर आहे.
हा, भलं त्याच्यात आमचं पोट नाही भरत आता.
नाही, पण तेव्हा लय वाट नाही, ज्याला नसतं ना त्याला लय किंमत असते.
मग पोरं ह्याच मायला झाली.
हा, एक पोर
दोन पोरं आणि एक पोरगी.
हा
तर आता यायला दोन पोरं आहे, एक हे पोरग आणि एक शेजारी माझं देर.
आणि एक लहान पोर आहे शेजारी.
हा, तर दोघं जण भाऊ आहे पहा आम्ही.
हा,
पण दुसऱ्या आईला जरी मूलबाळ झालं नाही पण त्या आईनं लय जीव लावला आम्हाला.
आणि यांचं नाव योगेश आहे ना, तर लहान आईला योगेशची आई म्हणूनच ओळखतो, कोणालाच माहित नाही की बुवा ह्याच आईचे नाही म्हणते योगेश त्याच आईचं आहे, असंच आहे.
इतकी जीव लावती आमची लहानी माय. ही मोठी माय आहे.
हा
लहानी माय आम्हाला एवढं जीव लावती की आम्ही तिलाच आई समजतो सक्क.
हा, यायला तरी बोलते ते फडकन एखादच राग.
मला बी योगीचीच. बरोबर आहे. या तर
वा वा या. आज बघा तुम्हाला सांगितलं ना अगोदरच्या व्हिडिओ मध्ये आले आम्हाला पेढे, आम्ही आजी नाजोबा झालो.
हा, द्या पेढे.
स्वतःला वाटतं.
स्वतःला
हम्म.
दोन बी मागितले देईन त्यो.
हा? हळू हळू.
तर अभिनंदन.
काका झाला त्याच्याबद्दल.
हा ह्यो काका झाला, मी आजोबा झालो आणि ही पणजी झाली.
मी आजी झाले. आई पण झाली.
हा चला आता विषय निघाला म्हणून सांगतो. आमचा पुतण्या आहे सागर, तर त्याला मुलगा झाला.
हा,
तर हा सृष्टी हॉस्पिटलला.
संभाजीनगरला. हा,
तर आनंदाचं वातावरण आहे आमच्या सगळ्या भावकीमध्ये की मुलगा झाला आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली.
शिजर सांगितलं होतं.
अगोदर तिला ट्रीटमेंट चालू होती तर पाणी कमी होतं पोटात, तर सिजर व्हायची शक्यता सांगत होते डॉक्टर.
हम्म
पण जे पगारे डॉक्टर आहे सृष्टी हॉस्पिटल पुंडलिक नगर रोड, गजानन महाराज मंदिर आहे ना, हा तिथं तिथं दवाखाना आहे.
हम्म बरोबर आहे.
तर ते शक्यतो नॉर्मलच करते डिलिव्हरी.
नॉर्मल डिलिव्हरी करते, खूप हुशार डॉक्टर आहे.
तिला चांग एक दोन दिवसापासून त्रास होत होता आहे ना.
अं, परवा सकाळी गेली होती ती.
हा
परवा सकाळी न रात्री आणि आज सकाळी डिलिव्हरी झाली.
हा इतका वेळ दुखलं तिचं, पण नॉर्मलच डिलिव्हरी केली.
पण शिर हो. हम्म. आणि मुलाची तब्येत पण छान आहे.
आणि हा तर आता आम्हाला देवाधर्माचं वगैरे काही चालत नाही आहे ना मग
बारा दिवस.
हा, बारा दिवस.
बारा दिवस.
हा,
आता आख आखाजी नाही आपल्याला,
आकाजी नाही, सवासणी नाही, नाही चालत.
आता उद्या सवासणी चालणार नाही आहे ना?
देवाचा पूजापाठ नाही,
नाही तुळशीला पाणी नाही.
काहीच नाही.
हा, माणूस मेलं बी तर बारा दिवस इटाळ राहतो आणि आलं बी तरी बारा दिवस इटाळ.
देवाला स्नान घालायचं काम नाही आता.
तर आता इटाळे आम्हाला
हा
हा.
बारा दिवस देवधर्माची पूजा वगैरे काही नाही.
हा
हम्म हम्म.
तर चला हा विषय नव्हता आपला, पण मधीच निघला.
हा
ते आले म्हणून.
हा ते आले म्हणून.
हं.
तर विषय हा होता की जी लहानी माय आहे तिनंच आम्हाला जीव लावला आणि लय जीव लावला लगेच.
हा
तर आम्हाला कधी तिनं की बाबा सावत्र आई आहे म्हणून तसं जाणवू दिलं बी नाही आणि आज बी जाणवू देत नाही. ही माय तरी मला काही विचारत नाही, पण ती मायच्या दिवसातून चार चौकशी चालू राहत्या. आता मी वाळूच्या मॅटरमध्ये अटकेले, <laughs> खरं अटकेले बरं मंडळी.
केली.
हा चौकशा चालू आहे माझ्या, पोलीस स्टेशन, तहसीलदार. आज पंचनामा झाला परत वाळूचा.
काय झालं म्हणजे,
हे घर बांधत नव्हतं का आम्हाला खोली, एक वाळूची ट्रिप आणून टाकेले.
आणि वाळू आणली आणि ते झाडा लागल्यासारखंच झालं.
हा नाट लागले झालं त्याला. हा पण कधी बी कोणतं टेन्शन आलं तर मी लय शांत डोक्याने घेतो.
मला येतं पण टेन्शन
हा तर मी कशाचंच टेन्शन कोणावर इकडं तिकडं होऊ देत नाही, स्वतः घेतो आणि त्याला सॉल्व्ह करतो.
काढत नाही,
तर सॉल्व्ह होईल मॅटर आपलं थोडंफार.
कारण की त्याच्यात आपली काही चुकी नाही ना.
हा आर्थिक झळ लाग, चूक केली ना आपण, चूक आहे म्हणून तर अडकलोय ना, थोडीफार आर्थिक झळ लागन, पण चला होईल सॉल्व. तर लहान मायनं आमच्या कधीच काही अंतर दिलं नाही, जीव लावला, सख्या मायच्या पलीकडे लावला, ह्या मायपेक्षा जास्त लावला.
अंतर दिलं नाही, जीव लागला.
हा.
आणि आम्ही कोणाला सांगत बी नाही की ती माझी सावत्र आई वगैरे, पण हा यूट्यूबचा व्हिडिओ आहे, याच्यात प्रत्येक गोष्ट क्लिअर झाली पाहिजे.
नाही,
मागं कमेंट बी आलत्या की तुमची सख्खी आई कोणती आणि सावत्र आई कोणती. तर आज तो विषय क्लिअर झाला.
बरोबर. हम्म.
तर मग माईचं लग्न झाल्यावर, म्हणजे दुसरं लग्न झाल्यावर माझ्या वडिलाचं ह्याच आईला मुलं झाली.
हा
जी दुसरी आई आहे ती माझी सख्खी आत्या आहे.
हा, हिची सख्खी आत्या आहे ती.
म्हणूनच येईन मला करेल, खरं सांगत नाही.
नाही नाही, कसं कसं सांग बरं.
हा म्हणूनच करेल. म्हणजे मग आमच्या आईला वाटायचं की बाबा आपली एखादी भाषी करा करा, तर मग यायला म्हणलं होते वाटतं की कर म्हणून तो करेल.
नाही, ते कारणच नव्हतं.
नाही
नाही, तुला काय वाटत होतं म्हणजे नेमकं स्पष्टच बोल ना आता.
मला काय वाटत होतं, माझ्या हाताला लेकरू बाळ नाही ना, तर मग माझ्या हाताला मला केलं असं वाटत होतं.
अच्छा, की बा भावाची पोरगी घेऊन या
हम्म कोणतरी मग आता पुढं चालून जर तुमच्या बायका आल्या असत्या तर मग तुम्ही विचारलं नसतं ना पुढं.
त्या मायला आहे ना.
मग आता समज मी काय ना मी मी जर हा
आता लय जीव लावती.
लय जीव लावती, जीव नाही लावत, अं, लावती.
आता जीव लावते मी. आणि आता
हो,
जीव लावते नाही आता त्याचं मग छोट छोट गोष्टी भांडणं चालू राहते,
आता लय जीव लावती.
हा, यायचे भांडणं चालू राहते लहान्या मायचे नीचे, कारण त्या दोघी जणी तरकटी.
चालू राहते सारखं रगत आहे ना.
हा, सारखं रगत आहे, या दोघीच जमतं फक्त.
हा हा एका रक्ताचे त्यामुळे मम्मीला काही म्हणायला गेलं मग म्हणते तुम्ही आत भाषा तुम्ही सारख्याच म्हणतो तरकटी करू मी काय करू त्याला.
तू अं, जेवण बी चालू दे न, तोंड बी चालू दे ना, बोलणं बी चालू दे.
नको बाई मला ठसका लागतो तसा.
अच्छा, तर ह्या अशी बसती पाहिजे जेवाला.
बा त्यांना काही वाटत नाही, मला मांडी घालून खरंच बसले जात नाही. आणि तिथं बी तुम्हाला वाटतंच ना आई पोळ्या करते रोज, तुम्हाला मांडी घालून पोळ्या करता येत नाही, मग मी पटकन भाजी करून घेत असते, मागून त्या पोळ्या करून घेत असे.
तर या कारणामुळं मला दोन आई आहे आणि सोनूच्या मम्मीला दोन सासा आहे.
हा हम्म
मग तुम्ही आता इतके वर्ष संसार केला, समजा चाळीस वर्ष
हा
हम्म
हा चाळीस वर्ष.
आहे ना, माझं पस्तीस वय आहे आणि
हा हा ती आली पाच वर्षाची.
हा बरोबर आहे,
बापा
बर.
पाच वर्षांनी मी झालो आहे ना, तर चाळीस वर्ष मग तुम्ही
हा
भांडल्या नाही
भांडणच होत होतच भांडणं.
होतेच भांडणं आहे ना, कशाहून बी भांडणं होते.
मग हा
हा, एक आणखी सांगायचं राहिलं, यायचे भांडणं व्हायचे पण अं, माघार कोण घ्यायचं मग?
आय
माघार म्हणजे नमतं कोण घ्यायचं?
आत्या
मीच.
अच्छा, आणि कारभार बाण कोण केला मग?
तीनच.
हो आमच्या लहान यायच्या हातात
हा,
मी काम केलं आणि भाकर खाल्ली, बस इतकंच केलं,
बस.
त्यांनी शिक्षण केले, मुलांचे शिक्षण, घर
दुसरं काहीच नाही केलं.
शिक्षण आमचे लहान मायनस केले ना, कारभार तिच्याकडं होता म्हणून मला लय शिकवलं.
बांधणं सगळं त्यांनाच केलं, सगळं त्यांचं.
माझ्याकडून लय अपेक्षा होती की योगेश लय दिवे लावण.
असं त्यांचे दिवे कसे होते लावण म्हणजे आमचा योगेश टीव्हीवर दिसन, आमचा योगेश टीव्हीवर दिसन. यांना पत्रकारितेचा कोर्स केला तर सगळ्या गावात सांगितलं त्याच्या आजीनं नाव येईना. त्यांचं एक स्वप्न पूर्ण झालं की टीव्हीवर असू का मोबाईलवर असू पण त्याचा योगेश दिसू राहिला.
टी व्हीवर काही महत्व नाही, मोबाईलवर दिसण्याला महत्व आहे, कारण टी व्ही काही कोणच्या घरात नाही,
हा
टीव्हीला काही कोणी पाहत नाही आता.
आमच्या बी घरात टी व्ही नाही,
नाही आहे बरं, खरंच नाही.
पण फोन आहे आमच्या,
हा
फोनच पाहते लोक, टीव्ही थोडी पाहते आता.
आहे का नाही? हा, तर फोनवर तर दिसू राहिलो मी.
हा
आणि अं, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर आपल्याला एक एक लाख लोक पाहते आपल्या कॉमेडी व्हिडिओला कमीत कमी.
हा हो,
हा, तसे मिलियनमध्ये बी जाते पण कमीत कमी यूट्यूबला बी आपल्याला एक लाख व्ह्यूज येते कॉमेडी व्हिडिओला. तर दिसलो बा कुठं कुठं तरी.
मग मी तेच म्हणलं, या हा त्याचा योगेश कुठं कुठं तरी दिसला, मग टीव्हीवर दिसणारे, बातम्या देणारे, असं करणारे, असं म्हणायचं त्या पहिले.
हा, माझा जर्नलिझम झालेलं आहे, पत्रकारितेचा कोर्स, पदवी आणि पदव्युत्तरमध्ये तीन सेमिस्टर देईल म्या, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनच्या क्षेत्रामध्ये टिकून नाही राहिलो, त्याच्यामुळं मग काही गेलो नाही आहे ना.
तर ते जर्नलिझम. हम्म
चला मग मंडळी, जेवायला या आणि लाईक करा, कमेंट करा.
ये जेवायला.
चला,
लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.
काय झालं?
मला ते मी पाय घेतला पण जमत नाही. हा.
अच्छा, तर चला, धन्यवाद, बाय
बाय.
बाय.
बाय.